Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला भगवान शिवाची पूजा केली जाते, ज्यामध्ये भगवान शंकराच्या मार्तंड स्वरूपाची विशेष पूजा केली जाते. आणि यंदा शनिवारी म्हणजेच सात डिसेंबर रोजी चंपाषष्ठी साजरी केली जाणार आहे. हे व्रत भगवान शिव आणि माता पार्वती आणि देव खंडोबा यांचे पुत्र भगवान कार्तिकेय यांना समर्पित आहे. खंडोबा मार्तंड भैरव आणि मल्हारी यासारख्या नावाने ही ओळखले जातात, जे भगवान शंकराचे दुसरे रूप आहे. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला जेजुरी येथे खंडोबा अर्थात मार्तंड भैरवाचे नवरात्रीप्रमाणे षडरात्रोत्सव सुरू होतो आणि याची सांगता होण्यास दिवस म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी अर्थात चंपा षष्ठी. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि जल्लोषात साजरा करतात. चंपाषष्ठीला खंडोबाची नवरात्र म्हणून ओळखलं जातं. हा भगवान शंकराच्या अवतारपैकी एक आहे. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र आणि कर्नाटकात साजरा केला जातो. भगवान खंडोबाच्या मल्ल आणि मणी या दोन राक्षसांवर झालेल्या विजयाचं स्मरण म्हणून चंपाषष्ठी साजरी करतात. या राक्षसांचा पराभव करण्यासाठी शंकराने मार्तंड भैरवाचे रूप घेतले होते. हे युद्ध अवघ्या सहा दिवसांनी संपले. या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी होती. हा दिवस वाईटावर विजय म्हणून साजरा केला जातो. खंडोबाच्या उपासनेत भंडारा फार महत्त्वाचा आहे. भंडारा म्हणजे हळदीची पूड. खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा, कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा व लसूण हे पदार्थ नैवेद्यात असतात. देवाला नैवेद्य समर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याची विधी असते. तळी भरणे म्हणजे एका तामणात विड्याचे पान, पैसे, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते तामण सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठ्याने तीन वेळा म्हणून तीन वेळा उचलतात. नंतर दिवटी व बुदली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात व प्रसाद वाटतात. खंडोबा ही देवता भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी व नवसाला पावणारी आहे. त्यामुळे नवस बोलणे व तो फेडणे याला फार महत्त्व आहे. म्हणून या दिवशी आपल्याला काही सेवा तर करायच्या आहेत, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच चंपाषष्ठीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता मुलांवरनं ही एक वस्तू उतरवून टाकायची. ही वस्तू उतरवून टाकल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, विघ्न, अडचणी तर दूर होणारच आहेत, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला अजिबात विसरू नका.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात. दोष म्हणजे काय, तर जर आपल्या मुलांना नजर लागलेली असेल किंवा त्यांच्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा पितृदोष असेल तर त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. ते मेहनत तर करतात, कष्ट तर करतात, पण त्यांच्या कष्टाला त्यांच्या नशिबाची साथही मिळत नाही. जर तुमची मुलं वारंवार आजारी पडत असतील, भांडण करत असतील, चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील किंवा त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही, व्यवसायामध्ये यश मिळत नसेल, तर आवर्जून प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला ह्या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही अगदी रात्री बारा वाजेपर्यंतसुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकतात. आता हा उपाय आपण कोणाकरता करू शकतात, तर तुम्ही अगदी लहानातल्या लहान मुला किंवा मुलीकरता, त्याचबरोबर मोठ्यात मोठ्या मुला मुलीकरता सुद्धा करू शकतात. आता तुमची मुलं शिक्षणा किंवा नोकरी व्यवसायानिमित्त घराबाहेर असतील तर हा उपाय कसा करायचा तो सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला पाच लाल सुक्या मिरच्या घ्यायच्या, ज्या मिरच्या आपण घेणार आहेत त्या देठासकट घ्यायच्या आहेत. तसेच आपल्याला एक तुरटीचा खडासुद्धा घ्यायचा आहे. तुरटी ज्याप्रमाणे पाणी शुद्ध करते त्याचप्रमाणे आपल्या शरीराची सुद्धा शुद्धीही करत असते. आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, वाईट शक्तींचा प्रभाव असेल, नजरदोष दूर करण्याकरता तुरटी अतिशय प्रभावी मानली जाते. त्याचबरोबर आपल्याला पाच लवंगासुद्धा घ्यायच्या. ज्या लवंगा आपण घेणार त्या आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठे तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंगा आपल्या जेवणाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळवायचं कामसुद्धा लवंगा ह्या करत असतात. त्याचबरोबर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरीसुद्धा घ्यायची. आता काही कारणास्तव तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरीही चालणार आहे. तर या सर्व वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये पकडायच्या आहेत. आता तुम्हाला हातामध्ये पकडणं शक्य नसेल तर एक प्लेटमध्ये घ्या आणि त्यामध्ये आपल्याला ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या ठेवायच्या आहेत. आता आपल्या मुलांना आपल्याला पाटावर किंवा आसनावर बसवायचं आहे. बसवताना फक्त काळजी एवढी घ्यायची की मुलांचा चेहरा जो आहे तो इतर कोणत्याही दिशेला असेल तरी चालेल, पण दक्षिण दिशेला चुकूनही असायला नसो नको. आपल्याला काय करायचं आहे, त्यांना पूर्व पश्चिम अशा दिशेला बसवायचं आहे आणि आपल्याला आपल्या मुलांच्या डोक्यावरनं ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याच्या विरुद्ध दिशेने म्हणजे अँटी क्लॉकवाईज आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत त्या मुलांच्या डोक्यावरनं गोलाकारमध्ये सात वेळा फिरवायच्यात. फिरवताना आपल्याला बोलायचं आल्या गेल्याची, घरची दारची, कुत्र्या मांजरांची, पशुपक्षीची, शेजारी पाजारी कोणाची कुठल्याही प्रकारची वाईट चांगली नजर लागलेली असेल ती निघून जायला पाहिजे आणि माझ्या मुलांची भरपूर मोठ्या मना प्रमाणामध्ये प्रगतीही झाली पाहिजे. अशा रीतीने आपल्याला बोलायचं आणि ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या आपल्या मुलांच्या डोक्यावरनं घड्याळाच्या विरुद्ध दिशेने आपल्याला फिरवायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या फेकायच्या नाही आहेत, त्या आपल्याला जाळून टाकायच्या आहेत. आता तुम्ही गावा साईडला राहत असेल, तुमच्याकडे चूल पेटवत असतील तर तुम्हाला ह्या वस्तू ज्या आहेत त्या चुलीमध्ये पेटवून टाकायच्या आहेत. पण आता काही कारणास्तव तुम्ही गावा साईडला राहत नाही, तुमच्याकडे चूल नाही, मग काय करायचं? मग तुम्हाला एक भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये तीन ते चार वड्या भीमसेनी कापूरच्या प्रज्वलित करायच्या आणि त्यामध्ये आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या जाळून टाकायच्या आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो चंपाषष्ठीच्या दिवशी करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांना लागलेली प्रखरातली प्रखर वाईट दृष्ट तर निघून जातेच जाते, पण त्यांच्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता एडापेडा आहे ती दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होत असते. चंपाषष्ठी आहे त्याचबरोबर शनिवार आहे म्हणून आवर्जून प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.